नमस्कार, मी जीवशास्त्रज्ञ डॉक्टर अभिषेक साटम. आज आहे तेवीस मे. तेवीस मे हा दिवस जागतिक कासव दिवस म्हणून साजरा केला जातो. या जागतिक कासव दिनाच्या निमित्ताने भारतातील गोड्या पाण्यातील परिसंस्थेच्या समस्यांविषयी आपण आज बोलणार आहोत. सगळ्यात महत्वाची समस्या म्हणजे रेड इयर स्लायडर सारख्या कासवांच्या आक्रमक प्रजाती. ही कासवे अनेकदा पाळीव प्राणी म्हणून विकत घेतली जातात, परंतु जेव्हा ती मोठी होतात तेव्हा त्यांचे मालक त्यांना स्थानिक पातळीवरील तलावांमध्ये सोडतात. यामुळे देशी कासवांना धोका निर्माण होतो, कारण रेड इयर स्लायडर्स देशी कासवांच्या प्रजातींशी अन्न आणि निवाऱ्यासाठी स्पर्धा करतात. या परदेशी कासवांमुळे देशी कासवांमध्ये आजार पसरतात, परिणामी कासवांची संख्या कमी होते आणि आपल्या गोड पाण्यातील पर्यावरणातील संतुलन बिघडते. जगभरात आढळणाऱ्या साडेतीनशेहून अधिक कासवांच्या प्रजातींपैकी जवळपास निम्म्या प्रजाती संकटग्रस्त आहेत. आपल्या देशातील कासवांना भेडसावणारी सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे आक्रमक प्रजातींचा दबाव. तुम्ही पाळीव प्राणी म्हणून रेड इयर स्लायडर विकत घेण्यास नकार देऊन मदत करू शकता. या आक्रमक प्रजातींची मागणी कमी केल्यामुळे त्यांचा व्यापार आणि शिकारीला आळा बसेल. जर तुमच्याकडे रेड इयर स्लायडर कासव असेल तर ते योग्य वातावरणात राहील याची खात्री करा आणि त्याला कधीही जंगलात सोडू नका. तसेच लक्षात ठेवा, भारतीय कासवांच्या प्रजातींना पाळीव प्राणी म्हणून ठेवणे भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत बेकायदेशीर आहे. आपण एकत्रितपणे कासवांचे संरक्षण करू शकतो आणि भारतातील गोड्या पाण्यातील परिसंस्थेचे संतुलन राखू शकतो. आजच्या या जागतिक कासव दिनाच्या निमित्ताने ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला जरूर कळवा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.